नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, कुंभ राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल हा ऑगस्ट महिना कुंभ राशीच्या लोकांसाठी, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कुंभ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कुंभ राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 हा महिना म्हणजे एक महत्त्वाचा टप्पा आहे. आपल्या जीवनात काही गोष्टी अचानक उलगडतील तर काही गोष्टी अनपेक्षित वळण घेतील. आकाशगंगेमध्ये ज्या ग्रहांची स्थिती आहे ती आपल्याला मानसिक, आर्थिक आणि वैयक्तिक पातळीवर जबरदस्त परिणाम देणार आहे. या महिन्यात शनी आपल्या राशीतच भ्रमण करतोय आणि त्याचबरोबर मंगळ हा एकादश स्थानात जात आहे. यामुळे आपल्याला आत्मविश्वासाची गरज भासेल, पण याचबरोबर प्रगतीचे दारे उघडणार आहेत. बुध आणि शुक्र यांचे संयोग हे सामाजिक जीवनात आनंददायक बदल घेऊन येतील. या महिन्यात तुमचं प्रोफेशनल लाईफ खूपच एक्सपोजर देणारं ठरेल. नवीन संधी तुमच्या दारी येणार आहे. विशेषतः जे लोक IT, संशोधन, शिक्षण किंवा कम्युनिकेशनच्या क्षेत्रात आहेत त्यांना विशेष लाभ होईल. ज्या कामांमध्ये तुम्ही खूप वेळ घालवला आता त्याचे फळं तुम्हाला मिळू लागतील. जर नोकरीत बदलाचा विचार करत असाल तर ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात संधी लाभू शकते. धनाच्या बाबतीत हा महिना सावधगिरीचा आहे. अचानक खर्च वाढू शकतात, विशेषतः कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा वाहन, घराशी संबंधित खर्च. मात्र गुंतवणुकीच्या दृष्टीने शेवटचा आठवडा अनुकूल आहे. शेअर्स, म्युच्युअल फंड किंवा रिअल इस्टेट यामध्ये लहान गुंतवणूक चांगला परतावा देऊ शकते. प्रेमसंबंध जरा चढ उतारांच्या अवस्थेत असतील. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी स्पष्ट संवाद साधावा लागेल. जर आधी काही गैरसमज झाले असतील तर आता ते दूर करण्याची ही योग्य वेळ आहे. विवाहयोग्य लोकांसाठी विवाहाचा प्रस्ताव येण्याची शक्यता प्रबळ आहे, विशेषतः 16 ऑगस्ट नंतर. घरातील मोठ्यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील. कुटुंबात काही जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. मुलांचा अभ्यास किंवा करिअरविषयी चांगली बातमी मिळेल. जर तुम्ही आईवडिलांपासून दूर राहत असाल तर त्यांच्या तब्येतीकडे विशेष लक्ष द्या. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य राहील, परंतु मानसिक थकवा जाणवू शकतो. ध्यान, प्राणायाम किंवा संध्याकाळी चालणे यामुळे मनशांती तुम्हाला लाभेल. झोप पूर्ण घ्या आणि पाण्याचे सेवन योग्य प्रमाणात करा. प्रत्येक शनिवारी शनिस्तोत्र आणि हनुमान चालिसा वाचा. लोखंड, काळे तीळ किंवा काळे उडदाचे दान तुम्ही करू शकता. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावा, याने तुम्हाला लाभ होईल. हे होते कुंभ राशीचे संपूर्ण राशी भविष्य. कुंभ राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट 2025मध्ये जरी काही अडचणी येतील तरी या काळात मिळालेली अनुभूती, निर्णय क्षमता आणि आत्मपरीक्षण तुमचं भविष्य उज्ज्वल करेल. विश्वास ठेवा, या महिन्याच्या अखेरीस तुम्ही एका नव्या सकारात्मक प्रवासाची सुरुवात करू शकतात. जरी माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा, कमेंट्स करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.